नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सकाळी 10 वाजता सुरू झालेल्या कार्यशाळेचे अध्यक्ष म्हणून महिला संघटनेच्या नेत्या कॉम्रेड सुमन पुजारी या अध्यक्ष होत्या. सुरुवातीस प्रास्ताविक करताना बांधकाम कामगार संघटनांचे ज्येष्ठ कामगार नेते शंकर पुजारी यांनी सांगितले की सध्या महाराष्ट्रात 30 लाखांपेक्षा जास्त नोंदणीकृत बांधकाम कामगार असून 26 लाख बांधकाम कामगारांचे अर्ज प्रलंबित आहेत. अशा प्रकारे एकूण 56 लाख बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत मिळणाऱ्या कल्याणकारी योजनेपासून वंचित असल्याने लाभ मिळण्याच्या प्रतीक्षेत आहेत. सन 2023 आणि 24मध्ये बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून एकूण 5,000 कोटी रुपये खर्च झाले असून यामध्ये 2,054 कोटी रुपये बंद असलेल्या मध्यान्ह भोजनाच्या कंत्राटदाराला देण्यात आलेले असून भांडी वाटपसाठी 500 कोटी रुपये, सुरक्षा संचसाठी 500 कोटी रुपये आणि आरोग्य संचासाठी 500 कोटी रुपये आणि आरोग्य तपासणीसाठी 400 कोटी रुपये खर्च करण्यात आले असून बाकीच्या सर्व योजनांवर, ज्यामध्ये विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती, मृत्यूचे लाभ हे सर्व आहे आणि त्यासाठी फक्त 614 कोटी रुपये खर्च करण्यात आलेले आहेत. व्यवस्थापनावर 334 कोटी खर्च झालेले आहेत. यावरून आपल्या लक्षात येतं की भारत सरकारने वस्तुरूप मार्गाने बांधकाम कामगारांना लाभ देऊ नये अशा सक्त सूचना देऊनसुद्धा भारत सरकारचे धोरण डावलून, आदेश डावलून फक्त 4 कंत्राटदारांचे भले करणाऱ्या योजनाच राबवल्या जाऊन प्रत्यक्ष बांधकाम कामगार मात्र मिळणाऱ्या लाभापासून वंचित आहेत. या सर्व अन्यायाविरुद्ध बांधकाम कामगारांनी महाराष्ट्रामध्ये जोरदार संघर्ष करण्याची आवश्यकता आहे. मेळाव्याचे प्रमुख पाहुणे आणि मार्गदर्शक बेळगावचे साथी दिलीप कामत यांनी सांगितले की महाराष्ट्रातील बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ सधन असून त्या मंडळांकडून कामगारांना लाभ मिळणे आवश्यक आहे. त्यांनी सांगितले की आम्ही कर्नाटकमध्ये रोजगार हमी योजनेवरील कामगारांचे काम करतो आणि त्यांना किमान मजुरी मिळावी असा प्रयत्न करीत आहोत. असंघटित उद्योगातील कामगारांना किमान वेतन मिळवून देण्यासाठी आम्ही आजपर्यंत लढा केलेला आहे. तसेच महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांचा न्याय लढा चालू आहे. या लढ्यास आमचा पूर्ण पाठिंबा आहे आणि एवढंच नाही तर बांधकाम कामगार चळवळीने एकूणच व्यापक सामाजिक चळवळीशी स्वतःला जोडून घेऊन प्रखर संघर्ष उभा करावा असे आवाहन त्यांनी केले आहे. अध्यक्षीय भाषणामध्ये कॉम्रेड सुमन पुजारी यांनी सांगितले की सध्या जरी बांधकाम कामगारांचे पोर्टल सुरू झालेले असले तरी पूर्णपणे पोर्टल सुरू झालेले नसून खूपच अडचणी येत आहेत, त्या ताबडतोब दूर झाल्या पाहिजेत. महाराष्ट्र शासनाने निर्णय घेऊन सुद्धा प्रलंबित 26 लाख अर्ज अद्याप प्रलंबित असून ते अर्ज मंजूर झाले नाहीत तरी कामगारांना जोरदार संघर्ष करावा लागेल आणि म्हणूनच याबाबतची निवेदन हजारोंच्या संख्येनं महाराष्ट्र शासनाकडे मुख्यमंत्री आणि कामगार मंत्र्यांना पाठवून द्यावे असेही त्यांनी आवाहन केलं आहे. आभार प्रदर्शन करीत असताना पुण्याचे कामगार नेते दीपक म्हात्रे यांनी ऑनलाईन प्रक्रियेतील अडचणी सोडवण्याचे मार्ग सांगितले. मेळाव्याचे सूत्रसंचालन निवारा बांधकाम कामगार संघटनेचे सचिव कॉम्रेड विशाल बडवे यांनी केले. कार्यशाळेमध्ये महेश दुबे, योगिता शेंडगे, मोहन जावीर, पांडुरंग मंडले, श्रावण कांबळे, प्रसाद जंगम, नितीन पांढरे, गजेंद्र बडणकर, बंडूभाऊ फुलझुले, गजेंद्र बंडगर इत्यादींनी चर्चेमध्ये सहभाग घेतला.
तमिळनाडूमध्येही आपले मित्र आहेत, त्यांना आम्ही ज्या वेळेला कर्नाटकात रोजगार हमी कायदा आला, प्रयत्न सुरू केला, तमिळनाडूच्या मित्रांना समजलं, तर तमिळनाडूच्या मित्रांनी मला बोलवलं आणि म्हणले तुम्ही सांगा.
आज महाराष्ट्र राज्यातील बांधकाम कामगार संघटनांचे प्रमुख प्रतिनिधी यांची कार्यशाळा आम्ही आज घेत आहोत. त्या कार्यशाळेचे उद्घाटक आहेत प्रमुख पाहुणे साथी दिलीप कामत, हे कर्नाटकातील एक असंघटित उद्योगातील कामगारांचे नेते आहेत.
मग मी महाराष्ट्रातला कायदा घेऊन जाऊन तुम्ही कर्नाटकातून एक कायदा केला होता, ते आम्ही मांडलं.
पुरोगामी विचारवंत म्हणून कर्नाटकामध्ये आणि देशामध्ये ओळखले जातात.
मग अशा पद्धतीने ते सगळं आपण दक्षिण भारतातील त्या राज्यांचं प्रतिनिधित्व घेऊन मी गेलो होतो दिल्लीला परत.
त्यांनी आपल्या भाषणामध्ये असं सांगितलं की महाराष्ट्रामध्ये एक क्रांतिकारक कायदा झाला 1977 साली, तो म्हणजे रोजगार हमी योजना कायदा.
तर हे सांगायचा मुद्दा असा की हा जो बोर्ड तयार करण्यासाठी आम्ही असंघटित आहोत.
तो कायदा परत कर्नाटकामध्ये होण्यासाठी आम्ही चळवळ केलेली आहे.
जसं मी शेतमजुरांचं सांगितलं की शेतमजूर आज एकाकडे तिथे कामावर जातो, उद्या दुसरीकडे दुसऱ्या शेतावर
त्याच्यानंतर त्यांनी असं सांगितलं की महाराष्ट्रातलं हे जे कामगारांचं बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ आहे ते सदन आहे आणि त्याच्यामधून मिळणारे लाभ आहेत ते मिळत राहिले पाहिजे.
जातो. युनियन करायची माहिती आहे, युनियन केलेली आहे.
त्याच्यातल्या उणिवा दूर करण्यासाठी कृती समिती प्रयत्न करीत आहे, त्याचं त्यांनी स्वागत केल्याचं सांगितलं.
युनियन जर करायची तर तुम्हाला अर्ज करताना तुम्ही कामगार आहात हे सिद्ध करावं लागतं आणि तुमचं मालक कोण हे सांगावं लागतं.
मी या कार्यशाळेमध्ये असं सांगितलेलं आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये जे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ आहे त्यांनी मागील वर्षी 23-24मध्ये 5,000 कोटी रुपये खर्च केलेले आहेत.
आता बांधकाम कामगाराचे रोज वेगळा मालक असतो. एक बिल्डिंग उभी राहिली आणि तुम्ही याच्याकडे काम करता, मुकादम असेल,
त्याच्यातील मध्यान्ह भोजन योजनेसाठी 2,054 कोटी रुपये दिलेले आहेत.
कन्स्ट्रक्शन कंपनी असेल, उद्या तुम्ही दुसऱ्या कन्स्ट्रक्शन कंपनी बरोबर तिसरी बिल्डिंग बांधायला जाणार, युनियन बांधण्यासाठी.
भांड्यासाठी 5,500 कोटी दिलेले आहेत. त्यानंतर 500 कोटी भांड्यासाठी, 500 कोटी
मग त्या मालकाकडनं ही मागणी कशी करायची, एवढी मोठी परिस्थिती
सुरक्षा संचासाठी दिलेले आहे. तर आणि फक्त सगळ्या योजनेवर मिळून 24 योजनेवर फक्त 654 कोटी खर्च केलेले आहेत.
आहे. त्यामुळे तुम्ही मार्ग काय काढला, बांधकाम कामगारांनी मार्ग काय काढला की आम्ही आमच्या ज्या गाड्या आहेत त्या चांगली वागणूक मिळाली पाहिजे, आमची हॅरॅसमेंट होऊ नये, आमच्यावरती अन्याय होऊ नये, आमच्या स्त्रियांच्या वरती वागड्या नजरेने पाहिलं जाऊ नये, हे आम्ही स्थानिक पातळीवरती सगळ्यांना आमच्या मालकाबरोबर कोण कॉन्ट्रॅक्टर असेल, कोण इंजिनियर असेल, कोण कंपनीचा मुकादम असेल, जो कोण असेल, ते आम्ही स्थानिक पातळीवरती हाताला लावून आम्ही कुस्ती करू, त्याच्यात झगडा करू आणि आमचा न्याय तुम्हाला परंतु बाकी.
या योजनेमध्ये विधवा महिलांना पेन्शन, शैक्षणिक सवलती या सगळ्यांचा समावेश आहे. तर त्याच्यामुळे हा बॅलन्स बदलायला पाहिजे. त्याच्यासाठी या योजना ज्या आहेत त्या योग्य प्रकारे चालल्या पाहिजेत. ऑनलाईन प्रोसेस आहे ती सगळी पूर्ण परत सुरू झाली पाहिजे. आणि त्याचबरोबर माजी मंत्र्यांनी जाहीर केल्यानुसार, या मंडळाच्या अध्यक्षांनी जाहीर केल्यानुसार महाराष्ट्रातल्या सर्व 56 लाख बांधकाम कामगारांना 5,000 रुपये सानुग्रह अनुदान मिळाले पाहिजे अशी आम्ही मागणी करीत आहोत. त्यासाठी लवकरच आजच्या कार्यशाळेमध्ये आम्ही पुढील आंदोलन ठरवत आहोत. धन्यवाद.